नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय रेट मिळाला आज कांद्याला?
एक नंबर 3100 रुपये गेला. दोन नंबर 2800 गेला. आणि दुसरा एक दोन नंबर होता, ती 2700 गेला.
म्हणजे तीन नंबर.
हा, तीन.
आज एकूण तीन प्रकारच्या निवडी केल्या होत्या?
नाही, चार पाच होत्या निवडी, पण वेगळे वेगळे गेले जरा.
हां. चौथ्या नंबरला काय रेट आला?
ते चिंगली होती ती 1700 गेली.
1700 रुपये.
1700 गेली.
हां, आणि त्यानंतर पाचवी निवड आहे ती काय होती?
पाचवी निवड आहे ती असंच एक एक केली ती जरा थोडी.
हां, म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये, काय फकडी होती, नासका होता?
जेवढी निवड करताल तेवढं वेगवेगळं भाव मिळेल.
तो त्याला काय रेट मिळाला पाचव्या प्रकारचं?
त्याला काहीतरी ते काय बघितलं नाही मी.
तरी म्हणजे ते तू कुठं होता मग?
बघित होतो, पण ते सौदा फास्ट होतं.
हां, फास्ट निवड म्हणजे निलाव झाल्यामुळं.
हा, बघण्यात आलं नाही.
हां, आज एकूण किती गोण्या आणल्या होत्या?
50 गोण्या होत्या.
सगळं टोटल?
हा.
एकूण किती एकर कांदा केला यावर्षी?
कांदा 2-3 एकर कांदा आहे सगळा.
3 एकर.
हा.
बर, एकरी काय आवरेज पडायला लागले यावर्षी?
300-400 काढतात आमच्यात.
आमच्या इकडे न तू काय काढतोय?
निघतेत आमच्यात.
तुला किती पडलं यावर्षी?
आमच्यात आता चालूच आहे तेवढं, 300-400 काढते ती.
300. काय आहे तुझा मोबाईल नंबर सांग बघू.
9370283145.
आणि नाव?
राहुल कामलिंगे, राहुल झुंबर कामलिंगे.
मुक्काम पोस्ट?
ममदापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर, ममदापूरला म्हणजे काय बहुतांश शेती ही कांद्याची करतात काय?
हा, सगळी कांदाच करतात. आवड आहे कांद्याची आणि मस्त करतात सगळी.
बरं, हे जे कांद्याचं जे हे बियाणं आहे ते कुठलं आहे?
हे ममदापूरच्या शेतकऱ्यांनी तयार केलेलं आहे.
हा, काय कसं किलो भेटते?
हे 3.5 ते 4 हजार पर्यंत भेटते.
3.5 ते 4 हजार.
तरी बी मिळत नाही ते.
तरी पण भेटत नाही.
हा.
मला सांग, दुकानामध्ये जे बियाणं आहे ते कसं किलो आहे?
दुकानातलं तीन अडीच न देतात ते. पण ते क्वालिटी नाही.
त्याला क्वालिटी नाही.
क्वालिटी नाही.
पण शेतकऱ्यांनी जे केलंय त्याला क्वालिटी आहे.
जे ममदापूरमध्ये बियाणं आहे त्याचा क्वालिटीचा एक नंबर आणि आवरेज बी निघतोय त्याला.
हा, किती ॲव्हरेज पडतंय ते काय असं?
400 आणि 500 काढणारी बी आहेत आमच्या.
हा, एकरी.
एकरी.
बर, आता ममदापूरला जर कोणाला हे फुरसुंगीचं जर ममदापूर फुरसुंगीचं जर बियाणं पाहिजे असेल तर नेमकं कुठं भेटलं पाहिजे?
आबासाहेब सुरवशी म्हणून आहेत, त्यांच्याकडे भेटते. त्यांचं दुकानच आहे. तिथं कॉन्टॅक्ट केले की ते देते. त्यांच्याकडे किती बियाणं उपलब्ध असतं, रोप आणि बियाणं.
तुझा मोबाईल नंबर अजून एकदा सांग.
9370283145.
म्हणजे शेतकरी तुझ्याकडे कॉन्टॅक्टला येतील त्यावेळेला तू त्यांना सांग की बाबा इकडं बियाणं मिळतंय.
चालतंय.
तर मला सांग, आता तुम्ही 300 350 एकरी ॲव्हरेज काढताय.
हां.
काय आहे नेमकं म्हणजे की तुम्ही इतकं ॲव्हरेज काढताय? इतर शेतकऱ्यांना म्हणजे पावसाळी कांद्याला तर ॲव्हरेज यावर्षी एकदम कमी पडले.
पावसाळीला नाही.
हां, पण उन्हाळी कांद्याला पडतं. यावर्षी पण ॲव्हरेज कमी आहे म्हणतात, पण ममदापूरचे शेतकरी ॲव्हरेजच्या बाबतीत आघाडीवर आहेत. काय काय कारण आहे?
फवारणी वेळच्या वेळेला, मार्गदर्शन म्हणजे एकमेकाचं असतं. त्यामुळं एक नंबर होतं सगळं.
हां, आज सोलापूर बाजार समितीमध्ये जो भाव भेटलेला आहे तो त्याच्याबद्दल काय वाटतंय?
एक नंबर भाव मिळतो आणि बिरादरच्या इथंच असतो आपला, त्यामुळं एक नंबर काढतात ते.
हां हां
आडत बी एक नंबर आहे. मस्त आहे.
अजून सोलापूर मार्केटबद्दल काय वाटतंय?
एक नंबर मोठं मार्केट आहे आणि चांगला कांदा विकतो इथे.
हां, बर. तुझं लग्न झालंय का नाही?
हा, लग्न झालंय, दोन मुलं आहेत आता.
बर.
मुलगा आणि एक मुलगी.
बर, किती एकर शेती आहे?
3 एकर शेती आहे.
बर.
दोघं भाऊ भाऊ आहे आणि कांद्याला आपल्याला एक गाडी चालते, पिकअप आहे आपल्याकडे.
म्हणजे स्वतःच पिकअप आहे?
स्वतःच पिकअप आहे आपलं.
म्हणजे तो व्यावसायिक वाहन व्यवसाय.
बघत,
म्हणजे एक भाऊ
एक भाऊ पिकअप बघतो आणि मी शेती बघतो.
हा, त्यामुळे तुम्हाला दोन्ही आघाडीवर तुम्हाला काम करायला संधी भेटली.
दोघं आम्ही हा.
बर, तुझं किती झालंय शिक्षण?
माझी 10वी झालेली आहे फक्त.
बर, काय वाटते शेती धंद्याबद्दल?
शेती जर चिकाटी ना की एक नंबर शेती आहे. त्यात काहीच नाही.
काय आहे म्हणजे नोकरीपेक्षा?
नोकरीपेक्षा शेती एक नंबरच आहे.
हा.
हा.
ते कसं काय नोकरीमध्ये काय?
चिकाटीनं केलं पाहिजे. नोकरी म्हणजे नोकरच ना शेवट. आणि शेती म्हणलं की मालकच झाला ना स्वतःच.
हा, शेतकरी राजाच झाला.
राजा झाला.
हा.
उगाच म्हणलंय का शेतकरी राजा?
बरोबर आहे. तर मित्र हो, हे होते ममदापूरचे शेतकरी राहुल
झुंबर कामने.
तर त्यांना आज सोलापूर बाजार समितीमध्ये 3100 रुपयेचा दर मिळालेला आहे.
3100 रुपये भेटला एक.
तर आपण आज 89 मराठीसोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.